महागाव तालुक्यातील purgrast भागाची Tahsildar abhay maske यांनी केली पाहणी. नुकसानग्रस्तांना ताबडतोब मदत देण्याचे दिले आश्वासन. Tahsildar, महसूल विभागासह आरोग्य विभागाचे कर्मचारी सुद्धा गावभेटीवर. 16 ऑगस्ट रोजी महागाव तालुकासह परिसरामध्ये झालेल्या अतिवृष्टी सदृश पावसामुळे तालुक्यातील नदी नाल्याला महापूर आल्यामुळे शेती पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच महागाव तालुक्यातील हिवरा संगम, भाम, चिल्ली इजारा, फुलसावंगी, राहूर, शिरपुली येथील अनेक घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे मोठ्या प्रमाणात नागरिकांचे नुकसान झाले आहे. यावेळेस Tahsildar यांनी नुकसानग्रस्त घराची आणि शेताची सुद्धा पाहणी केली. सोबतच आरोग्य विभागाच्या वतीने महागाव परिसरातील फुलसावंगी, राहूर, शिरपुली, पिंपळगाव, इजारा या गावांना सुद्धा भेटी देऊन आरोग्यविषयक काळजी घेण्याचे आवाहन केले. Marathi9 न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
नमस्कार, आज आपण महागाव तालुक्यातील शिरपुली या गावामध्ये आहोत. 16 तारखेला झालेल्या अतिवृष्टी सदृश पावसामुळे शिरपुली येथील अनेक घरामध्ये पाणी शिरलं होतं. शेत पिकाचं सुद्धा प्रचंड नुकसान झालं आहे. महागाव तहसीलचे Tahsildar आपल्यासोबत आहेत. साहेब, महागाव तालुक्यातील शिरपुली, राहूर, फुलसावंगी, चिल्ली इजारा, भाम अशा अनेक गावामध्ये पुराचं पाणी घुसलं, मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. काय सांगसाल?
काही नाही, आपल्याकडे 2 दिवस झालेल्या अतिवृष्टीमुळे बऱ्याच ठिकाणी पावसाचं पाणी घुसलेलं आहे. काल धनोडा हिवरा जे पूल होते ते बंद होते. रस्त्याने जे वाहतूक करणारे जे लोक आहेत ते अडकले होते. त्यांची व्यवस्था महसूल प्रशासनाच्या वतीनं आणि एकविरा देवी संस्थानाच्या वतीनं संस्थानावर करण्यात आली. गजानन बाबा मंदिर जे आहे आंबोड्याचं, तिथं काही लोकांची व्यवस्था करण्यात आली. फुलसावंगीला झालेले जे विस्थापित लोक आहेत त्या सगळ्या लोकांची जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था प्रशासनाच्या वतीनं करण्यात आली. आणि आता आज पाणी ओसरल्यामुळं आज सगळीकडे भेट देणं चालू आहे. आणि या कंटिन्यू प्रोसेसमध्ये आमचे सगळे मंडळ तलाठी, मंडळ अधिकारी, मी स्वतः, हे कोतवाल मंडळी हे सगळे ऑन the field आहेत. रात्रीपासून सगळे ऑन the field आहेत. आता पंचनामे करण्याचं काम चालू आहे. पंचनामे जसे होतील तसं सगळ्यांना शेती आणि घराचं जे नुकसान झालेलं आहे या दोन्हीचेही पैसे तातडीनं सानुग्रह अनुदान देण्याची कारवाई करण्यात येईल.
अतिवृष्टी जी आहे मोठ्या प्रमाणात झालेली आहे. जवळपास 80 ते 90% क्षेत्र जे आहे ते बाधित झालेलं आहे. कशा प्रकारे शेतकऱ्याला नुकसान भरपाई दिली जाईल?
जे शासनाचे सानुग्रह अनुदान आहे त्या प्रमाणात आपण त्यांना अनुदान देऊ.
नक्कीच.
येस.
आपल्यासोबत महागाव तहसीलचे Tahsildar maske साहेब होते. महागाव तालुक्यामध्ये झालेल्या अतिवृष्टी सदृश्य पावसामुळे मोठ्या प्रमाणात नदी नाल्याला पूर आला होता. यामध्ये प्रचंड प्रमाणात असं शेती आणि गावातील घराचं नुकसान झालेलं आहे. सरकारी स्तरावर त्वरित मदत देण्याचं आश्वासन त्यांनी मराठी नाईनशी बोलताना दिलेलं आहे. मराठी9 न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.